राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
नमो फाउंडेशन, ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य आणि म्युझिक लव्हर्स ग्रुप यांच्या वतीनं गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुवार दिनांक 10 जुलै रोजी सकाळी 10 ते 2 या वेळेत जनकल्याण रक्तपेढी, अहिल्यानगर येथे रक्तदान शिबिर उत्साहात संपन्न झाले. इच्छुक रक्तदात्यांनी सहभागी होऊन उत्साहपूर्वक रक्तदान केले. जनकल्याण रक्तपेढी, दैनिक पराक्रमी, Rashtrapratham news, SW न्यूजचे शिबिरासाठी विशेष सहकार्य लाभले. या म्युझिक लव्हर्स ग्रुपचे संस्थापक विनयजी गुंदेचा, नमो फाउंडेशनचे मार्गदर्शक रिटायर्ड PI Shiriji Begade साहेब, संस्थेच्या सचिव पूनम कानडे, रक्तपेढीच्या सोनाली खांडरे मॅडम उपस्थित होते. या प्रसंगी ग्रामीण पत्रकार संघाचे जिल्हा सचिव आणि नमो फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पत्रकार डॉक्टर संजय वाईकर यांनी सांगितले की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असून प्रत्येकाने रक्तदान केलंच पाहिजे. भविष्यात जर आपल्याच कुटुंबातील व्यक्तीला काही कारणास्तव रक्ताची गरज पडली तर हेच रक्त संकलन केलेले रक्त उपयोगी पडते आणि या गोष्टीचा गांभीर्याने प्रत्येक व्यक्तीने विचार करून रक्तदान केलं पाहिजे. इतरांनाही रक्तदान करण्यासाठी प्रोत्साहित केलं पाहिजे. भारतात अजूनही रक्तदात्यांचे प्रमाण 1 टक्क्यापेक्षा जास्त नाही. रक्तदानाविषयी अजूनही जनजागृती करणं आवश्यक आहे. आमच्या संस्था आणि संघटनेमार्फत रक्तदानाचे महत्त्व नागरिकांना पटवून देत असल्याचं यावेळेस त्यांनी म्हटलं आहे. या प्रसंगी लांडगे मेडिकलचे प्रोप्रायटर प्राध्यापक धीरज लांडगे साहेब, जोसेफ साहेब, विवेक जायभाय, सचिन गांधी, मिसाळ सर, पवार सर आदी उपस्थित होते.